नमस्कार, मी विशाल मोहिते, bharari career academyच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. पोलीस भरतीला किंवा स्पर्धा परीक्षेला विचारणाऱ्या काही गणितामधील महत्वाची गणितं तीही कमी वेळेत कशी सोडवायची आणि शंभर टक्के मार्क कशी मिळवायची यासाठी बाळांनो काही गणितं घेऊन येत आहोत. उदाहरणार्थ एखादी गोगलगाय ती किती वेळात वर पोहोचेल, किती वेळात खाली उतरेल, त्याचबरोबर डोके आणि पाय यासारखी गणितं असतात आणि ही गणितं पेपरला बसल्यानंतर ना खूप मुलांच्या मध्ये कन्फ्युजन करतात. आणि याच्यासाठी बाळांनो आप कमी वेळेत कशी गणितं सोडवायची हे आपण बघूया. चला तर बघूया पहिलं गणित. बघा पहिल्या गणितामध्ये काय आहे रे बाळांनो, एक माकड पंधरा मीटर उंच असलेल्या खांबावर चढण्याचा प्रयत्न करते. ते एका मिनिटात पाच मीटर वर चढते. बारे बाळांनो, पाच मीटर वर चढते व त्याच मिनिटात तीन मीटर खाली घसरते. हे तर खूप महत्वाचं आहे बारे बाळांनो, पाच मीटर वर चढते आणि तीन मीटर खाली घसरते. पण या पूर्ण गणितामधला बाळांनो खूप महत्वाचा एक शब्द आहे, तो म्हणजे कोणता रे बाळांनो, त्याच मिनिटात. कोणता शब्द बाळांनो महत्वाचा? त्याच मिनिटात. ज्या वेळेला गणितामध्ये त्याच मिनिटात असा शब्द येतो त्यावेळेला ते बाळांनो गणित खूप खूप सोपं असतं, लय डोक्याला ताप करून घ्यायचं नाही. अशा बाळांनो गणिताचे दोन प्रकार पडतात, कोणते कोणते रे बाबांनो? तर बघा हेच गणित तुम्हाला विचारणार कसं, एका मिनिटात पाच मीटर वर चढते व दुसऱ्या मिनिटाला तीन मीटर खाली घसरते. इथं त्याच मिनिटात असा शब्द येत नाही बाळांनो, काय येतं, त्याच मिनिटाच्या जागेला दुसऱ्या मिनिटात. म्हणजे बाळांनो तुम्हाला गोगलगाय असेल, माकड असेल, माणूस असेल यासारखी गणित ज्यावेळेला विचारतात त्यावेळेला एकदम सोपी बाळांनो ट्रिक मी तुम्हाला सांगेन. तर बाळे बाळांनो ज्या वेळेला गणितामध्ये त्याच मिनिटात असा शब्द असतो त्यावेळेला करणार काय रे बाळांनो, तर काय करायचं बाळांनो बघा, मोठ्यांची वजाबाकी. यातील मोठी संख्या बघा कोणते कोणते बाळा, पंधरा मीटर उंच ही झाली मोठी संख्या. पाच मिनिटात वर चढतो, पाच मिनिटात वर चढतो आणि तीन मिनिटात सॉरी त्याच मिनिटात तीन मीटर खाली घसरतो. म्हणजे बाळांनो यातील मोठी संख्या बघा पंधरा आणि पाच मानायची. मोठी संख्या कोणती मानायची बाळांनो, पंधरा आणि पाच. आणि बाळांनो लहान संख्या कोणती मानणार रे, पाच आणि तीन. लहान संख्या कोणती मानायची बाळांनो, पाच आणि तीन. मग बाळांनो असं ज्यावेळेला आपल्याला गणित विचारतात त्यावेळेला मोठ्यांची मोठ्यांची वजाबाकी. बघ रे बाळा एकदम सोपी पद्धत शिकवली. मोठ्यांची वजाबाकी छेद लहानांची वजाबाकी, लहानांची वजाबाकी अधिक एक. बघ रे पिल्ला काय काय केलं बघ, एकदम सोपी ट्रिक सांगितली तुला. मोठ्यांची वजाबाकी छेद लहानांची वजाबाकी अधिक एक. बाळा मोठी संख्या कोणती कोणती रे, मग मोठी संख्या पंधरा आणि पाच मांडली. किती मांडली बाळा, पंधरा आणि पाच. म्हणजे बघ पंधरा वजा पाच छेद पाच वजा तीन. लहान संख्या कोणती आली बाळा, पाच वजा तीन अधिक एक अधिक एक. कोणतेही बाळा गणित तुला जर पडलं आणि त्या गणितामध्ये त्याच मिनिटात असा शब्द जर असेल तर हीच पद्धत बाळा तू वापरायची, लय डोक्याला ताप करून घेऊ नकोस. पंधरा मधनं पाच गेला, उरला किती रे बाळा, दहा छेद पाच मधून तीन गेला, उरला किती? दोन अधिक एक. मग बघ रे बाळ, बे के बे, बे पंचे दहा. मग मग बाळा पाच अधिक एक किती रे? सहा. उत्तर किती आलं बाळा? सहा. म्हणजे सहाव्या मिनिटाला ते बाळ काय असणार आहे? वर टोकावर असणार आहे. कळलं का रे? बघ काय काय म्हटलेलं, एका मिनिटात पंधरा मीटर उंच असलेल्या खांबावर चढण्याचा प्रयत्न करतं. बा एक माकड पंधरा मीटर उंच असलेल्या खांबावर चढण्याचा प्रयत्न करतं. ते एका मिनिटात पाच मीटर वर चढते व त्याच मिनिटात, म्हणजे बाळा गणितामधला सगळ्यात महत्वाचा शब्द हा कोणता होता बाळांनो? त्याच मिनिटात. ज्याला त्याच मिनिटात असा शब्द येतो त्यावेळेला मोठ्यांची वजाबाकी छेद लहानांची वजाबाकी. मग बाळा मोठ्या संख्या कोणत्या कोणत्या म्हणतास तू? पंधरा आणि पाच. मग पंधरा मधून पाच गेला, उरला किती रे बाळा? दहा. लहानांची वजाबाकी पाच मधून तीन गेला, उरला किती? दोन. बे के बे, बे पंचे दहा, म्हणजे पाच अधिक एक किती रे बाळा? सहा. कळलं का रे सर्वांना? नक्की? ओके. तसंच बाळांनो दुसरे गणित बघूया. काय रे बाळांनो गणित ते? एक माणूस नव्वद मीटर झाडावर चढण्याचा प्रयत्न करतो. बारे बाळांनो, एक माणूस एक माणूस नव्वद मीटर झाडावर चढण्याचा प्रयत्न करतो, झाडावर चढण्याचा प्रयत्न करतो. चला लक्ष द्या इथं फळ्याकडं. एक माणूस नव्वद मीटर झाडावर चढण्याचा प्रयत्न करतो. तो एका मिनिटात एका मिनिटात दहा मीटर वर चढतो, दहा मीटर वर चढतो व त्याच मिनिटात व त्याच मिनिटात व त्याच मिनिटात तो आठ मीटर खाली घसरतो, आठ मीटर खाली घसरतो. तर त्याला खांबाच्या किंवा झाडाच्या टोकावर पोचण्यासाठी किती वेळ लागेल? बरे बाळू बा गणित आपण बाळू बदललेलं आहे. काय रे सांगितलं बघ रे बाळा, एक माणूस नव्वद मीटर झाडावर चढण्याचा प्रयत्न करतो, तो एका मिनिटात दहा मीटर वर चढतो व त्याच मिनिटात आठ मीटर खाली घसरतो. लक्षात ठेवायचं, म्हणजे बघ तो वर जाणार त्याच मिनिटामध्ये तो खाली देखील घसरणार आहे. आणि गणितामधला बाळा महत्वाचा शब्द कोणता आला रे? त्याच मिनिटात. म्हणजे बाळा गोगलगाय असून दे, माकड असून दे, माणूस असून दे, पण गणितामध्ये त्याच मिनिटात असा जर शब्द जर असेल तर बाळा काय करणार? वजाबाकी करायची. काय करायची बाळा? वजाबाकी. म्हणून बघ रे आता मोठ्यांची वजाबाकी, मोठ्या संख्या कोणत्या कोणत्या रे बाळा? सांगू घ्या, नव्वद मीटर. कोणता आहे बाळा? नव्वद मीटर. आणि कोणता आहे? दहा मीटर. म्हणजे नव्वद वजा दहा छेद लहानांची वजाबाकी बाळ दहा वजा आठ अधिक एक. कायमस्वरूपी बाळा अधिक अधिक एक करायचं, ते एक मिनिट असून देत किंवा दोन मिनिटं असून देत, काही देखील टेन्शन घ्यायचं नाही. मग बघ रे बाळा काय करणार, नव्वद मधून दहा गेला, उरला किती? ऐंशी.
दहा मधनं आठ गेला, उरला किती? दोन अधिक एक. बे के बे, बे चोक आठ, किती आला रे बाळा? चाळीस. चाळीस अधिक एक किती रे बाळा? एक्केचाळीस. उत्तर किती असणार आहे बाळा? एक्केचाळीस. सर्वांना कळलं का रे? नक्की कळलं असेल अशी मी अपेक्षा धरतो. कळलं बा? ज्या वेळेला गणितामध्ये त्याच मिनिटात असा शब्द असेल त्यावेळेला मोठ्यांची वजाबाकी छेद लहानांची वजाबाकी अधिक एक, अधिक एक. मग आता बाळांनो तुमच्या मनामध्ये असणारी सर्वात महत्वाची शंका, सर दुसऱ्या मिनिटात जर उतरत असेल तर म्हणजेच काय, पहिल्या मिनिटाला झाडावर चढतो पण दुसऱ्या मिनिटाला त्याच मिनिटात तो खाली घसरत नाही, दुसऱ्या मिनिटाला खाली घसरतो तर त्याला किती वेळ लागेल? तर बाळांनो हाय हीच पद्धत वापरायची, पण कशी, नीट फळ्याकडे लक्ष द्या. बा गणित बद्दल तुम्ही, एक माणूस नव्वद मीटर झाडावर चढण्याचा प्रयत्न करतो, तो एका मिनिटात दहा मीटर वर चढतो व व दुसऱ्या मिनिटात दुसऱ्या मिनिटात आठ मीटर खाली घसरतो, तर त्याला झाडावर झाडाच्या टोकावर किंवा झाडावर पोहोचण्यासाठी झाडाच्या टोकावर पोहोचण्यासाठी किती वेळ लागेल? बरे आपण गणित बदललं बाळांनो, एकदम सोप्या पद्धतीने हे गणित बदललेलं आहे. बघा बाळांनो गणित पुन्हा एकदा आपण फळ्यावर व्यवस्थित बघूया. एक माणूस नव्वद मीटर झाडावर चढण्याचा प्रयत्न करतो, तो एका मिनिटात दहा मीटर वर चढतो, दहा मीटर वर चढतो व दुसऱ्या मिनिटात आठ मीटर खाली घसरतो, तर त्याला झाडाच्या टोकावर पोहोचण्यासाठी किती वेळ लागेल? एकदम सोपं बाळा, पण गणित बदलले हे तुला लक्षात येणं गरजेचं आहे. गणिताचे प्रकार दोन आहेत, त्याच वेळी आणि दुसऱ्या मिनिटाला. त्याच वेळी जर म्हटलं तर मोठ्यांची वजाबाकी छेद लहानांची वजाबाकी अधिक एक. आणि ज्या वेळेला तुला गणितामध्ये दुसऱ्या मिनिटाला म्हणतात त्यावेळेला बाळा जरा गणिताची पद्धत बदलणार आहे. कोणती रे बाळा बदलणार तर ती बघा. काय करायचं, मोठ्यांची वजाबाकी, मगाची पद्धत आहे तशीच मी घेतो, मोठ्यांची वजाबाकी. बघ रे बाळा नीट ऐक, मोठ्यांची वजाबाकी छेद लहानांची वजाबाकी, लहानांची वजाबाकी. बघ कळतं का, मोठ्यांची वजाबाकी छेद लहानांची वजाबाकी गुणुले दोन, गुणुले दोन, गुणुले दोन कुठला आलं रे बाळा, तर दुसऱ्या मिनिटाला, म्हणून बाळा गुणुले दोन घेतलं. काय रे घेतलं बाळा गुणुले दोन घेण्याचं कारण काय, दुसऱ्या मिनिटात म्हटल्यामुळे गुणुले दोन घेतलो आणि ह्यांना मी कंस टाकला आणि अधिक एक. बघ मगाची पद्धत आहे पण बदल कुठे केला बाळा, दुसऱ्या मिनिटात आल्यामुळं गुणुले मी दोन केलेलं आहे. सर्वांना कळलं का रे? मग आता मोठ्यांची वजाबाकी, मग मोठ्यांची वजाबाकी म्हटल्यावर बाळांनो काय करायचं, नव्वद आणि दहा यांची वजाबाकी, नव्वद वजा दहा भागिले काय रे पिल्ला बघ, नव्वद वजा दहा भागिले काय येणार लहानांची वजाबाकी, दहा मधनं आठ वजा करायचं, दहा वजा आठ गुणुले दोन, गुणुले दोन अधिक एक. मग नव्वद मधून दहा गेला, उरला किती रे बाळा बघ, नव्वद मधून दहा गेला उरला किती ऐंशी, दहा मधून आठ गेला उरला किती दोन, गुणुले दोन गुणुले दोन अधिक एक. लक्षात ठेवायचं बाळा. बघ रे बाळा काय येणार आहे, नव्वद वजा दहा भागिले दहा वजा आठ गुणुले दोन अधिक एक. मग आता बे के बे, बे चोक आठ, बे चोक आठ. कळलं का रे बाळा? मग उरलं बघ चाळीस गुणुले दोन अधिक एक, चार दोन्ही आठ, ऐंशी अधिक एक. उत्तर किती असणार आहे बाळा? एक्क्याऐंशी. उत्तर किती असणार आहे बाळा? एक्क्याऐंशी. बघ रे पुन्हा एकदा सांगतोय, ज्या वेळेला गणितामध्ये मध्ये त्याच मिनिटात असा शब्द असेल त्याला मोठ्यांची वजाबाकी छेद लहानांची वजाबाकी अधिक एक करायचं. आणि ज्या वेळेला बाळा गणितामध्ये तुला दुसऱ्या मिनिटामध्ये असा जर असा जर शब्द असेल तर बाळा करणार काय, मोठ्यांची वजा मोठ्यांची वजाबाकी छेद लहानांची वजाबाकी गुणुले दोन करायचं. गुणुले दोन का? दुसऱ्या मिनिटात आले याच्यामुळं. कळलं का रे सर्वांना? नक्की. म्हणजे अशा पद्धतीनं झाडावर चढणे घसरणे यासारखी बाळांनो जर गणित विचारले तर आतापर्यंत पोलीस भरतीला ही दोन प्रकार विचारलेले आहेत. कळलं असेल सर्वांना? तर बाळांनो जर गणित जर कळले असतील तर सर्वांनी लाईक करा. चला पुढचं बा पुढचं गणित बघूया बाळांनो आता आपण बघूया. गोगल गाय बा नीट आता पुढचं गणित घेतो हा. चला बाळांनो लक्ष द्या. गोगल गाय एकवीस मीटर खोल विहिरीत आहे. गोगल गाय एकवीस मीटर खोल विहिरीत आहे, विहिरीत आहे. एका दिवसात एका दिवसात सहा मीटर वर चढते व दुसऱ्या दिवशी, लक्ष द्या रे पिल्ल्या, दुसऱ्या दिवशी दुसऱ्या दिवशी तीन मीटर खाली घसरते. तर तिला बाहेर येण्यासाठी तर तिला बाहेर येण्यासाठी किती दिवस लागतील? किती दिवस लागतील? बघ रे बाळा, बघ काय सांगितलं बघ. गोगलगाय एकवीस मीटर खोल विहिरीत आहे, एका दिवसात सहा मीटर वर चढते व दुसऱ्या दिवशी तीन मीटर खाली घसरते. मग अशा वेळेला बाळा सुरुवातीला गणितामध्ये त्याच दिवशी किंवा त्याच मिनिटात असा शब्द काय बघायचं, तर बाळा जर नसेल तर बाळा दोन गुणायचं हे हे विसरायचं नाही. मग आता बघ रे बाळा, तर दुसऱ्या दिवशी गणितातला महत्वाचा शब्द कोणता आला बाळा? दुसऱ्या दिवशी, म्हणजे गुणुले दोन करायचंय मला, गुणुले दोन हे विसरायचं नाही. मग आता बघ बाळा काय काय करणार तू, मोठ्यांची वजाबाकी, मोठ्यांची वजाबाकी छेद लहानांची वजाबाकी गुणुले दोन गुणुले दोन अधिक एक अधिक एक. चल लक्ष दे माता, मोठ्यांची वजाबाकी, मोठ्या संख्या कोणत्या कोणत्या तरी बाळा, तर बघ एकवीस वजा सहा भागिले लहानांची वजाबाकी सहा वजा तीन गुणुले किती रे बाळा, नेहमी दोन करायचं, अधिक एक. मग एकवीस मधून सहा गेलं, उरलं किती रे बाळ, पंधरा. एकवीस मधून सहा गेला, उरला किती, पंधरा. सहा मधून तीन गेला, उरला किती, तीन अधिक एक. तीन एके तीन, तीन पाची पंधरा, पाच अधिक एक बरोबर किती रे बाळा, सहा. उत्तर किती असणार आहे, सहा. म्हणजे अशा पद्धतीनं एकदम सोप्या पद्धतीनं तुला ही गणित सोडवता येतील. पण महत्वाचे शब्द गणितातील प्रत्येक गणितातील लक्षात ठेवायचं, जेणेकरून आपल्याला गणित विषय हा सोपा वाटेल. चला भावनो आता पुढचा एक घटक बघूया आपण. हा सर्वांना कळला असेल. तर भावनो बघूया पुढचा घटक कोणता आहे. चला पुढचा जो घटक आहे बाळांनो तो कोणता, तर आपल्याला बघायचा आहे बाळांनो डोके व पाय. डोके व पाय. मग आता बाळांनो डोके आणि पाय याच्यामध्ये महत्वाची गोष्ट कोणती आहे, तर बघा रे मुलांनो घाबरायचं नाही, फक्त पायांची संख्या डोक्याच्या पटीत आहे का तेवढं फक्त बघायचं आपल्याला. म्हणजे समजा की तुम्हाला जी तुम्हाला जी दिलेली प्राणी आहेत त्यामध्ये दोन पाय आणि चार पाय वाल्यांची तुलना आहे का ते बघा, दोन पाय आणि तीन पाय आहेत का बघा. म्हणजे याच्यानुसार भावना आपल्याला गणित सोडवणं सोपं जातील. हिंट वापरताना एखाद्या गणिताला लागू झाली म्हणजे त्याला हिंट म्हणता येत नाही. ज्या वेळेला युट्यूबवर आलो एखाद्या भावाने शॉर्टकट तयार केली आणि ती टाकली म्हणजे भावना त्याला हिंट म्हणायचं असं होत नाही. त्याच पद्धतीच्या वेगवेगळ्या गणिताला ती लागू होते काय आणि कोणत्या गणिताला लागू होते आणि कोणत्या गणिताला लागू होत नाही याची देखील तुम्हाला भावना जाण असणं गरजेची आहे. तर बघा रे भावनो एक गणित आपण बघूया. तर भावनो गणित काय बघा, एका जंगलात एका जंगलात मोर व हरिण आहेत. बघा रे भावनो मोर व हरिण आहेत. पहिलं वाक्य वाचल्यावर लक्ष द्यायला पाहिजे की तुलना कोणाकोणाची, मोराची आणि हरणाची. मोराला पाय किती दोन, हरणाला पाय किती चार. म्हणजे बाळांनो तुम्हाला जे हिंट वापरायचे आहेत ते पायांच्या संख्येवरून वापरायचे आहेत, लक्षात ठेवायचं. तुम्हाला जी हिंट वापरायची आहे ती पायांच्या संख्येवरून, कारण काय रे बाळांनो हरणाला देखील डोकं एकच असणार आहे, मोराला देखील डोकं किती असणार आहे बाळांनो एक असणार आहे. म्हणजे डोक्यावरून हिंट कधीही वापरायची नाही. हिंट वापरताना बाळांनो पायावरून वापरायची, लक्षात ठेवायचं. त्यामध्ये काय सांगितलं बारे, पायांची एकूण संख्या, पायांची एकूण संख्या एकशे दहा आहे, एकशे दहा आहे. पायांची एकूण संख्या किती आहे बाळांनो एकशे दहा. आणि डोक्यांची संख्या, डोक्यांची संख्या, डोक्यांची संख्या पस्तीस आहे, पस्तीस आहे. तर तर हरिण किती, तर हरिण किती. चला बाळांनो लक्ष द्यायचंय. पहिले जे सांगितलं तुम्हाला हिंट कधी वापरायची, तर बाळांनो हिंट वापरताना पहिली जी गोष्ट आहे यांची पायांची संख्या एकमेकाच्या पाड्यात आहेत का बघायचं, लक्षात ठेवायचं, एकमेकाच्या पाड्यात आहेत का. तर बाळांनो जर पाड्यात असेल तर हिंट बाळांनो एकदम सोपी तुम्हाला मिळून जाईल. ती बाळांनो कशी काय रे, तर बघा ज्या वेळेला एकमेकाच्या पाड्यामध्ये येतील पायांची संख्या, दोनच्या पाड्यात चार येतं का रे, येतं, तर बाळा आपली हिंट लागू होणार. पण इथं दोन चाकी आणि इथं तीन चाकी आहे, तर म्हणून त्याची हिंट काय असणार आहे, वेगळी असणार आहे. त्याच्यामुळे सांगितलं पाय आणि चाक हे दोघांना पण आपण एकसारखंच म्हणूया, कारण दोघांचाही उपयोग चालण्यासाठी होतोय. पण तुला नक्की बाळा गणितामधला फरक कळणं गरजेचं आहे. दोन्हीही एकमेकाच्या पाड्यात येतात. ज्या वेळेला बाळू दोन्हीही एकमेकाच्या पाड्यामध्ये येतात त्यावेळेला जास्त पायवाल्यांची संख्या काढून घ्यायचं, जास्त पायवाल्यांची संख्या म्हणजे बाळू आत्ताच्या गणितामध्ये जास्त पायवाला कोण आहे रे, हरिण आहे. कोण आहे बाळा, हरिण आहे. म्हणजे मला हरणाची संख्या लगेच काढता येऊ शकते. म्हणून बाळ हिंट काय बघ आपली, जास्त पायवाले, जास्त पायवाले लक्षात ठेवायचं. म्हणजे आत्ताच्या या गणितामध्ये जास्त पायवाला कोण आहे, हरिण आहे, लक्षात ठेवायचं. काही काही गणितामध्ये विचारतील तुम्हाला एका रानात काही मेंढपाळ व काही मेंढ्या आहेत, म्हणजे इथं बाळू मेंढपाळाचे पाय झाले दोन, मेंढ्यांचे पाय झाले चार. म्हणजे एकमेकाच्या जर पाड्यात पाड्यात आहेत का त्यांना बघायचं. मग त्याच्यामध्ये जास्त पायवाला कोण आलं रे बाळू, मेंढ्या आल्या. मग मेंढ्यांची बाळू संख्या आपल्याला काढता येऊ शकते. म्हणजे बघ जास्त पायवाले बरोबर काय रे बाळू, आता हरिण आहे या गणितामध्ये. मग अशा वेळेला बाळा करायचं काय, तर बाळा मोठ्या संख्येची निमपट, मोठी संख्या कोणत्या बाळा, एकशे दहा. काय बाळा, एकशे दहा. लहान संख्या कोणत्या बाळा, पस्तीस आहे. मग असं ज्या वेळेला तुला जास्त पायवाल्यांची संख्या काढायची आहे त्यावेळेला मोठ्याची निमपट, मोठ्याची निमपट लक्षात ठेवायचं, मोठ्यांची निमपट म्हणजे मोठी संख्या कोणती आहे, एकशे दहा, एकशे दहाची निमपट वजा लहान संख्या, वजा लहान संख्या. बानू उत्तर गोलीगत येते, टेन्शन लई घ्यायचं नाही. मोठ्याची निमपट वजा लहान संख्या. मग आता अरे मोठी संख्या कोणती आहे रे बाळा, एकशे दहा भागिले दोन, निमपट म्हणजे भागिले दोन, वजा लहान संख्या कोणती आहे बाळा, पस्तीस आहे. मग बघ बे के बे, बे के बे, बे पंचे दहा, उरला एक, संख्या झाली दहा, बे पंचे दहा, पंचावन्न वजा पस्तीस. मग बाळा बघ पंचावन्न वजा पस्तीस करायचं, पंचावन्न वजा पस्तीस, पाच मध्ये पाच गेला उरला शून्य, पाच मध्ये तीन गेला उरला दोन, उत्तर किती आलं रे बाबा, वीस. म्हणजे हरिण किती असणार आहेत रे, वीस. लक्षात ठेवायचं, ज्या वेळेला संख्या एकमेकाच्या पाड्यात असतात, पायांची संख्या एकमेकाच्या पाड्यात असते, त्यावेळेला जास्त पायवाले काढून घ्यायचं. म्हणजे आता जी तुम्हाला वीस ही संख्या मिळाली ती हरणाची मिळाली. चुकून तुम्हाला विचारलं मोरांची संख्या सांगा, तर बाळा टेन्शन घ्यायचं नाही. एकूण बाळा डोके किती आहेत? पस्तीस आहेत. पस्तीस मधनं वीस वजा करायचं, तुला बाळा मोरांची संख्या मिळून जाते. म्हणजे अशा पद्धतीनं ही बाळू हिंट आहे. पण कधी ज्या वेळेला दोन्हीही पाय एकमेकाच्या पाड्यात येतील त्याच वेळेला दोन चाकी आणि तीन चाकीचे देखील आपण बाळून गणित बघणार आहोत. सर्वांना कळलं का रे? तर बघा, ज्या वेळेला गणितामध्ये दो-, दोन्हीही पाय एकमेकाच्या पाड्यात येतात त्यावेळेला जास्त पायवाले काढायचे कसं? मोठ्याची निमपट वजा लहान संख्या, मोठ्याची निमपट वजा लहान संख्या. मग मोठी संख्या किती आहे बाळा? एकशे दहा. एकशे दहाचे निम्म केलो वजा पस्तीस, म्हणजे मला जास्त पायवाले मिळालेले आहेत. कळलं का रे बाळा? चला मग तुम्ही एक गणित सोडवा बघूया. घ्या, एका जंगलात, एका जंगलात, चला लक्ष द्या बाळांनो, एका जंगलात ससे व बदके आहेत. ससे व बदक आहेत. लक्ष दे रे, ससे आणि बदक आहेत. त्यांच्या पायांची एकूण संख्या बाळा किती आहे रे? अठ्ठावन्न आहे. किती? अठ्ठावन्न. आणि डोक्यांची संख्या सतरा आहे. तर तर बदक किती? तर बदक किती? चला बाळांनो लक्ष द्या. आता आपल्याला गणितामध्ये विचारले काय बघा व्यवस्था. तर बाळा बघ, एका जंगलात ससे व बदक आहेत, पायांची एकूण संख्या अठ्ठावन्न आहे आणि डोक्यांची संख्या सतरा आहे, तर बदक किती? तर बाळा असं ज्यावेळेला गणित विचारतात त्यावेळेला पहिल्यांदा तुला बघायचं आहे पाय बघायचं. काय रे बघायचं बाळा? पाय. इथं बाळा पाय किती आहेत रे? चार. सश्याला पाय किती? चार. बदकाला पाय किती रे? दोन. म्हणजे एकमेकाच्या पाड्यात आहेत, दोनच्या पाड्यात चार येतं, बेदुनी चार. लक्षात ठेवायचं. म्हणजे हे गणित सोडताना आपली मगाशी हिंट लागू होऊ शकते. मग जास्त पायवाले काढायचं, जास्त पायवाले. मग जास्त पायवाले कोण रे बाबा यातलं? ससे की बदक? तर बाळा सस्याला पाय किती आहेत? चार. म्हणजे मला जे उत्तर मिळणार आहे ते कशाचं मिळणार आहे बाळा? ससे. कळलं का रे? मग आता बघ, मोठ्याची निमपट, मोठ्याची निमपट वजा लहान संख्या, वजा लहान संख्या. मग बाळा मोठी संख्या कोणती आहे बघ रे यातली? अठ्ठावन्न आहे. अठ्ठावन्न भागिले दोन, भागिले दोन काय निमपट करताना भागिले दोन, वजा लहान संख्या, लहान संख्या किती आहे बाळा? सतरा. कळलं का रे? मग आता बघ, बे के बे, बे दुनी चार, उरला एक संख्या झाली अठरा, बे नव्वे अठरा. मग आता एकोणतीस वजा सतरा करायचं, एकोणतीस वजा सतरा, मग एकोणतीस वजा सतरा, नऊ मधनं सात गेला, उरला किती रे बाळा? दोन. दोन मधनं एक गेला, उरला किती? एक. म्हणजे बाळा सशांची संख्या किती आली? बारा. पण नीट ऐक, पेपरला तुला विचारले काय रे आता? बदक. म्हणून एकूण डोके किती आहेत रे बाळा? सतरा. सतरा मधनं बारा गेलं, सतरा मधून बारा गेलं, मग सतरा वजा बारा. बरोबर किती? पाच. बाळांनो डोक्याच्या संख्येतून वजा करण्याचं कारण काय? कारण बाळांनो सश्याला पण डोकं एक आहे आणि बदकाला देखील डोकं एक आहे, म्हणजे एकूण बाळांनो तिथं सतरा जणच आहेत. किती आहेत बाळा? सतरा जण आहेत. डोक्यांची संख्या म्हणजे एकूण असणारी व्यक्ती, म्हणून एकूण व्यक्ती सतरा जर असतील त्यातले जर ससे बारा असतील तर बाळा बदक किती? म्हणून सतरा मधनं बारा गेला, उरला किती रे बाळा? पाच. कळलं का रे? नक्की? गुड. चला पुढचं गणित बघूया बाळांनो. घ्या बघा गणित. आता जरा वेगळं गणित आहे ते आपण व्यवस्थितपणे बघूया. एका रस्त्यावर काही घोडे व तेवढेच घोडेस्वार चालत आहेत. बा एका रस्त्यावर, नीट ऐका रे बाळांनो, एका रस्त्यावर काही घोडे व तेवढेच तेवढेच घोडेस्वार घोडेस्वार चालत आहेत. नीट ऐका रे बाळांनो, चालत आहेत. इथे देखील पाय महत्वाचे आहेत आपल्याला. चालत आहेत. काही अंतर चालल्यानंतर, काही अंतर चालल्यानंतर चालल्यानंतर काही घोडे सॉरी निम्मे घोडेस्वार निम्मे घोडेस्वार घोड्यावर घोड्यावर बसले. तेव्हा तेव्हा चालणाऱ्या पायांची एकूण संख्या चालणाऱ्या पायांची एकूण संख्या किती झाली? दोनशे दोनशे झाली. तर सुरुवातीला घोडेस्वार किती होते? तर सुरुवातीला घोडेस्वार किती होते? चला बाळांनो नीट ऐकायचं. एवढं मोठं गणित आहे, पेपरला पोरगं बसले की घाबरतं, गणित एवढं मोठं बघितलं तर घाबरतं. तर बाळा घाबरायचं नाही, फक्त मला कोणत्या कोणत्या गोष्टी म्हणता येतात बघ. एका रस्त्यावर काही घोडे व तेवढेच घोडेस्वार चालत आहेत. आता बाळा घोड्यांना पाय किती रे? तर बाळा घोड्यांना पाय किती रे? चार. घोड्यांना पाय किती बाळा? चार. तेवढेच घोडेस्वार, घोडेस्वार म्हणजे आपण माणसं, मग माणसांना पाय किती रे बाबा? दोन. माणसांना पाय किती? दोन. कळलं का रे? बघ एकदम सोपी पद्धत तुला सांगवली मी बाळांनो. बा एका रस्त्यावर काही घोडे व तेवढेच घोडेस्वार चालत आहेत. काही अंतर चालल्यानंतर निम्मे घोडेस्वार निम्मे घोडेस्वार सगळे नाहीत बाळांनो, निम्मे लक्षात ठेवायचं. म्हणून बाळांनो घोडेस्वारांचे जेवढे पाय आहेत, किती होते रे बाळांनो पाय? आता घोडेस्वारांना पाय दोन होते, त्यातले निम्मे घोड्यावर चढलीत, म्हणून काय करायचं बाळांनो, हिथं घोडेस्वारांची संख्या जी दोन पाय होती त्याचे निम्म करायचं. किती करायचं बाळांनो? निम्म, कारण निम्मे घोडेस्वार घोड्यावर घोड्यावर बसलेले आहेत. म्हणून बाळा काय करणार, घोडेस्वारांची इथं आपण संख्या पायांची संख्या घेतलेली किती? दोन. त्यातनं बाळांनो निम्म म्हणजे भागिले दोन करतो मी, बे के बे, बे के बे. कळलं का? एकदम सोपी पद्धत तुला सांगावली बघ रे बाळा. बघ घोड्यांची संख्या किती, पायांची संख्या चार, माणसाच्या पायाची संख्या दोन होती, पण त्यातील निम्मे निम्मे घोडेस्वार घोड्यावर घोड्यावर बसल्यात. म्हणून बाळांनो पायांची संख्या देखील मी काय करणार आहे, निम्मी करणार आहे. पायांची संख्या काय करणार आहे, निम्मी करणार आहे. म्हणून किती आलं रे बाळांनो, एक आलं. कळलं का रे? मग अशा वेळेला बाळा चार अधिक एक झालं किती रे, पाच. झाले किती रे बाळा, पाच. म्हणजे चालणारे पाय आता समजा मी किती रे मांडले बाळा, पाच. म्हणून काय करायचं, बसले तेव्हा चालणाऱ्या पायांची एकूण संख्या किती झाली रे, दोनशे. किती रे झाली बाळा, दोनशे. म्हणून दोनशे भागिले पाच, दोनशे भागिले पाच. पाच कसं आलं कळलं काय तुला? घोड्यांच्या पायांची संख्या किती, चार. घोडेस्वारला पाय किती होते, दोन. पण त्यातले निम्मे घोडेस्वार घोड्यावर बसल्या, त्यामुळे दोनचे मी निम्म केलो, किती आलं, एक. म्हणजे एक आणि चार किती रे बाळा, पाच असं आलं. म्हणजे पाच के पाच, पाच चौक वीस, किती आला बाळांनो, चाळीस. म्हणजे अगोदर घोडेस्वार किती होते बाळांनो, चाळीस. म्हणजेच अशा पद्धतीनं अवघड गणित देखील सोप्या पद्धतीनं आपल्या इथे शिकवले जातील. सर्व विद्यार्थ्यांना विनंती आहे की आपलं चॅनल सर्वांनी सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. येणाऱ्या काळामध्ये आपल्या चॅनलमधून तुम्हाला अशी अवघड गणित कमी वेळेत कशी सोडवायची यासारख्या सर्व ट्रिक दिल्या जातील. धन्यवाद. जय हिंद.